नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसला आपण जर बी एड करण्यास इच्छुक असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी. B Ed C E T March दोन हजार पंचवीस या संदर्भातील सर्व जी माहिती आहे ती आपल्याला एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आपल्या बी एड सी ई टीचे अर्ज म्हणजे ज्याला ॲप्लिकेशन फॉर्म आपण ज्याला म्हणतो, त्यानंतर B Ed C E T परीक्षा पद्धती व बी एड प्रवेश कसे होतात हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर चला पाहूया आपली परीक्षा म्हणजेच B Ed C E T कशी पार पडेल. तर महा C E T dot C E T cell dot O R G अशी आपली वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवरती सर्व आपल्या ज्या अपडेट्स आहेत त्या अवेलेबल असतात. तसेच सर्व अपडेट्स आमच्या चॅनलवरती आपल्याला वेळोवेळी उपलब्ध होतील. सर्वप्रथम आता आपल्याला फॉर्मची जी तारीख आहे ती जाहीर होईल, म्हणजेच आपले फॉर्म कधी येतील हे आपल्याला समजणार आहे. फॉर्म आल्यानंतर आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. साधारणपणे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात आपल्याला फॉर्म आलेले पाहायला मिळतील, त्यावेळेस आपल्याला फॉर्म भरणं आहे. फॉर्म भरल्यानंतर आपल्याला परीक्षासाठी आवेदनपत्र, ज्याला आपण हॉल तिकीट असं म्हणत असतो, हॉल तिकीट आपल्याला प्राप्त होतील. तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल आणि आवेदन पत्र प्राप्त झाल्यानंतर आपण जे केंद्र परीक्षेसाठी नियोजित केलं होतं, दिलं होतं, त्या केंद्राबद्दल आपल्याला माहिती आवेदनपत्र आल्यानंतर मिळेल. त्यानंतर निर्धारित केंद्रावर आपल्याला जावं लागेल. त्यावरती आपल्या परीक्षेचा दिनांक व वेळ दिलेला असेल आणि त्या वेळेला जाऊन आपल्याला परीक्षेला हजर राहावं लागेल. तर आपली ही जी परीक्षा आहे ही आपली परीक्षा संगणक प्रणालीद्वारे होत असते, ज्याला आपण कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असं म्हणतो, म्हणजेच सी बी टी. तर सी बी टीद्वारे आपली B Ed C E T होणार आहे. त्या अनुषंगाने आपण एम एस सी I टीला अवगत केलेले जे कौशल्य आहेत, साधारणपणे कॉम्प्युटर हाताळणे ह्या बाबी आपण चांगले त्याचे सराव करून परीक्षेला सामोरं जाणं गरजेचं आहे. तर आपले कॉम्प्युटरवरती म्हणजे ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या केंद्रावरती प परीक्षा होत असते. ती B Ed C E T आपल्याला काय करायची आहे, सामोरे जायची आहे. त्यानंतर B Ed C E T झाल्यानंतर आपला निकाल व जे त्याची तारीख जी आहे ती जाहीर होत असते, म्हणजे निकाल किती तारखेला लागणार आहे. आपली परीक्षा झाल्यानंतर एक ते सव्वा महिन्यामध्ये आपल्याला ही डेट कळते आणि त्या डेटनंतर आपला निकाल लागत असतो. तो निकाल लागल्यानंतर आपला कॅप शेड्यूल, ज्याला आपण सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस असं म्हणत असतो, कॅप, तर कॅप राऊंडही आपण त्याला म्हणतो. तर कॅप शेड्यूल जाहीर होतो आणि जसं आपल्याला वेळापत्रक आपल्या सध्या अभ्यासक्रम व त्याच्या असणाऱ्या ज्या सी ई टीज आहेत त्याचं वेळापत्रक आपल्याला ऑलरेडी मिळालेलं आहे.
आपण स्क्रीनवरती पाहू शकतो. असाच आपल्या बी एड कॅप राऊंडचा शेड्यूलसुद्धा आपल्याला आलेला पाहायला मिळतो. तर tentative schedule for C E T academic year two thousand twenty five twenty six आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर इथे आपण पाहू शकता सहा नंबरला Maha B Ed general special and E L C T, म्हणजेच जनरल बी एड ज्याला आपण मराठी बी एड म्हणूया, त्यानंतर स्पेशल बी एड जे की स्पेशलाइज स्टुडंटसाठी असतं, म्हणजेच अपंग तसेच अंध बंधू भगिनीसाठी असणारं स्पेशल बी एड, आणि ई एल सी टी म्हणजेच इंग्लिश मीडियम बी एड. तर हे तिन्ही जे बी एड आहेत हायर एज्युकेशन अंतर्गत येतात व यावर्षीच्या त्यांच्या सी ई टीच्या तारखा ज्या आहेत चोवीस मार्च, पंचवीस मार्च व सव्वीस मार्च या तीन दिवशी सी ई टी होणार आहे. ती तीन दिवस सी ई टी यासाठी की महाराष्ट्रामध्ये सी ई टीसाठी विद्यार्थी बरेच इनरॉल होत असतात, परीक्षेला बसतात, त्यामुळे एकाच दिवशी सी ई टी घेणं शक्य नाही, म्हणून तीन दिवस आपलं C E T cell B Ed C E T घेत असतं आणि आपला पेपर फक्त एकाच दिवशी एका सेशनमध्ये असतो. ह्या तीन दिवसामध्ये लक्षात घ्या तीन सेशन असतात, ज्याला आपण मॉर्निंग सेशन म्हणजेच फर्स्ट सेशन, त्यानंतर एक दुपारी पण परीक्षा होत असते सेकंड सेशन, आणि सायंकाळी परीक्षा होते ते थर्ड सेशन. म्हणजे असं दररोज तीन परीक्षा, तर तीन दिवस परीक्षा म्हणजे एकूण नऊ सेशनमध्ये आपली B Ed C E T दोन हजार पंचवीस होणार आहे. या अनुषंगाने आपल्याला काय करायचं आहे, सी ई टीमध्ये इनरॉल व्हायचं आहे. तर अशाच प्रकारचा शेड्यूल आपल्या कॅपचा पाहायला भेटतो, ज्याला आपण कॅप ॲडमिशन शेड्यूल जसं म्हणतो. तर तो शेड्यूल पूर्ण आपल्याला आपला निकाल लागल्यानंतर जाहीर झालेला पाहायला मिळतो. विद्यार्थी मित्रो, कॅप शेड्यूल जाहीर झाल्यानंतर पुढची जी बाब असते तर आपले जे फक्त बी एड सी ई टीचे जे गुण आहेत, तुमचे B A B com B S C किंवा एम एस सी याचे गुण नव्हे, तर फक्त बी एड सी ई टीच्या गुणाच्या आधारे आपलं मेरिट लागतं आणि त्यानुसार आपल्याला प्रवेश मिळत असतात. तर जास्तीत जास्त आपल्याला बी एड सी ई टीमध्ये म्हणजेच शंभर गुणापैकी जास्तीत जास्त गुण आपल्याला घ्यायचे आहेत, हे आपण टार्गेट ठेवावे. आणि गव्हर्मेंट कॉलेजेस जे असतात, मग बी एड गव्हर्मेंट कॉलेज असतील, बी पी एड असतील, एम एड असतील, एम पी एड असतील, ज्याही सी ई टीसाठी आपण एनरोल होणार आहेत त्यामध्ये आपण जास्तीत जास्त गुण घ्यावेत, जेणेकरून आपल्याला गव्हर्मेंट कॉलेज मिळू शकेल. तर ओपनसाठी पा पासष्ट प्लस आपल्याला मेरिट असलेलं पाहायला भेटतं, तर कॅटेगरीसाठी साठपर्यंत मेरिटला आपल्याला नंबर लागलेला पाहायला मिळतो गव्हर्मेंट कॉलेजेसला. त्या अनुषंगाने आपण तयारी करायची आहे आणि जास्तीत जास्त मार्क्स घ्यायचे आहेत. तर याचे एकंदरीत तीन राऊंड होतात, तर राऊंड एक, दोन, तीन अशा प्रकारे तीन राऊंड आणि त्यानंतर शेवटचा जो राऊंड असतो तो संस्था पातळीवरील राऊंड, ज्याला आपण कॅप राऊंड फोर्थ किंवा इन्स्टिट्यूट लेवल राऊंड म्हणत असतो. अशा प्रकारचे राऊंड आपल्याला कंप्लीट झालेले पाहायला मिळतील आणि आपले जे प्रवेश आहेत हे मात्र पूर्णपणे म्हणजे शंभर टक्के ऑनलाईन होतात, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. म्हणजे फक्त ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला बी एडला ॲडमिशन मिळू शकतं. B Ed C E T द्यायची आहे, तिचा फॉर्मसुद्धा ऑनलाईन भरणे आहे, परीक्षा ऑनलाईन देणे आहे आणि पूर्ण कॅप राऊंडसुद्धा ऑनलाईनच आपल्याला रन करायचा आहे. चा आपल्याला फॉलो करायचा आहे. तर आपण पाहू शकता की ज्या सर्व ज्या अपडेट्स आहेत त्या आमच्या चॅनलवरती आपल्याला निर्धारित वेळेत मिळत राहतील. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.